श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज तुझा भाग्योदय होणार आहे. तुला कमी लेखणाऱ्यांचा आज हिशेब होणार आहे. याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. स्वामींनी आज तुझ्यासाठी संदेश दिला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, व्हिडिओला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामींचं नाव घ्यायला विसरू नको. श्री स्वामी समर्थ. आज तुझा भाग्योदय होणारच आहे. तुला कमी लेखणाऱ्यांचा आज हिशेब होणार आहे. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना आयुष्याने खूप रडवलं आहे, खूप खाली बघायला लावलं आहे, ज्यांना लोकांनी खूप कमी लेखलं आहे, ज्यांच्या कष्टाची किंमत कधी आणि कोणीच केली नाही. आज स्वामी एकच गोष्ट सांगायला आले आहेत तुला का, तीच गोष्ट म्हणजे की तुझा भाग्योदय होणार आहे आणि तुला कमी लेखणाऱ्यांचा आज हिशेब होणार आहे. कधी तुमच्याबद्दल असं बोललं गेलं का, याच्याकडून कधी काहीच होणार नाही, हा नेहमी असा राहणार, याला काहीच येत नाही, हा काहीच कामाचा नाही, हे शब्द कानावर पडतात पण खोलवर मनात रुतून बसतात. लोक तुमच्या परिस्थितीवर, तुमच्या क्षमतेवर टीका करतात, तुमच्या परिस्थितीवरून तुमची क्षमता मोजतात, पण स्वामी तुमच्या श्रद्धेवरून तुमचं भविष्य लिहितात हे मात्र कधी विसरू नका. स्वामी म्हणतात की जो सहन करतो तोच घडतो. भाग्योदय म्हणजे अचानक बदल नाही, तर भाग्योदय म्हणजे दुःखातून तयार झालेली जी शक्ती असते. तुम्ही जे सहन केलं, अपमान, उपेक्षा, एकटेपणा, ते कधी वाया जाणार नाही. स्वामी एका एका अश्रूचा हिशेब ठेवतात. तुला कमी लेखणारे कोण असतात माहिती आहे का तुला? कधी कधी शत्रू दूरचे नसतात, ते जवळचेच असतात. ते म्हणजे आपले नातेवाईक, ओळखीचे आणि सहकारी. कधी कधी आपलेच लोक आपला घात करतात. पण लक्षात ठेव, तुम्हाला कमी लेखणारे लोक स्वामींच्या योजनेचा भाग असतात. ते उगीच तुझ्या आयुष्यात येत नाहीत, ते तुला घडवण्यासाठीच येत आहेत आणि ते स्वामींनीच पाठवलेलं असतं, हे मात्र तू लक्षात ठेव. कारण जर स्वामींनी त्यांना तुझ्या आयुष्यात पाठवलं नसतं तर तुमच्यातली तुझ्यातली जिद्द जागी झालीच नसती, एवढं मात्र लक्षात ठेव. ती जिद्द जागी करण्यासाठी त्या लोकांना स्वामींनीच तुझ्या आयुष्यात पाठवलं आहे. स्वामी समर्थ कधी सूड घेत नाहीत, हिशेब करतात म्हणजे सूड घेत नाहीत, ते न्याय करतात. हिशेब म्हणजे काय, तर तुम्ही उभे राहता, तुमच्या पायावर उभे राहता, तुमचं नशीब तुम्ही स्वतः बदलता, तुमची किंमत वाढवता आणि समोरच्यांना आपोआप कळतं आपण चुकलो आहे, आपण याच्याशी असं वागायला नको होतं. स्वामी कधी शब्दांनी उत्तर देत नाहीत, ते परिस्थितीने उत्तर देतात. परंतु तुमची श्रद्धा आणि विश्वास मात्र ठाम असला पाहिजे आपल्या स्वामींच्यावरती. आता तुझा भाग्योदय जवळ आला हे तू कसं ओळखायचंस, तर त्याच्यासाठी स्वामी एक काही संकेत देतात.
ते संकेत मात्र तू ओळखता आले पाहिजेत. तुझ्यातला एकटेपणा वाढतो, संयमाची परीक्षा होते, मन खूप थकून जातं. आता बास झालं स्वामी, आता मला इथेच थांबू दे, माझ्याच्याने सहन होत नाही, असं जेव्हा तुला वाटायला लागतं, पण आतून आवाज येत असतो, थांब, काहीतरी बदलणार आहे. तो आवाज म्हणजे तुझ्या स्वामींची हाक असते, आपल्या स्वामींची हाक असते. ती हाक मात्र तू ऐकायला हवीस. जेव्हा तुला सगळं संपलं असं वाटायला लागते, तिथूनच स्वामी तुला हात द्यायला सुरुवात करतात. तिथूनच तुझ्या खऱ्या संयमाची परीक्षा चालू होते. मग तुम्ही म्हणाल, अशा परिस्थितीत काय करायचं बरं? जेव्हा मन तुटतं, अशांत वाटतं, सगळं संपलं असं वाटायला लागतं, तेव्हा एकच करायचं, शांत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, रोज स्वामींचं नाव घ्या, कोणालाही उत्तर देण्याची घाई करू नका. कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, तुम्ही कुणाचं वाईट चिंतलं नाही, तर स्वामी तुमचं कसं वाईट करतील बरं? म्हणून स्वामी म्हणतात, तू शांत राहा, उत्तर मी देईन. तुमचं यश हेच तुमचं खरं उत्तर असणार आहे. त्यांचं अपयश हे त्याचं खरं उत्तर नाही, तर तुमचं यश हेच त्यांचं खरं उत्तर असणार आहे. जेणेकरून आयुष्यात ती लोकं पुढे जाऊन कधीच अशी चूक करणार नाहीत. आज जर तुम्ही थांबलेले असाल, आज जर तुम्हाला वाटत असेल माझी वेळ कधी येणार, तर लक्षात ठेवा, स्वामी कधी उशीर करत नाहीत. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. आणि जेव्हा वेळ येते ना, तेव्हा फक्त भाग्य बदलत नाही, तर इतिहास बदलतो. म्हणून स्वामींचा जप करायला विसरू नका, स्वामींवरती श्रद्धा अतूट ठेवा. तू खूप सहन केलं आहेस, न बोलता न दाखवता. लोक हसले, लोकांनी दुर्लक्ष केलं, तुझी चेष्टा केली, पण तू अजूनही उभा आहेस. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, आता थोडंच बाकी आहे लेकरा, थोडा धीर धर, स्वतःला सावर आणि आहे त्या मार्गावरून सावधपणे चालत राहा. मी तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नकोस, चिंता करू नकोस, फक्त तुझं कर्म करत राहा. लोकांना उत्तर द्यायचं वेळेनुसार मी बघतो, तू माझ्यावरती सगळं सोपव. लोकांच्या हसण्याने, लोकांच्या चिडवण्याने तू मात्र खचू नकोस, कारण त्यांना मीच पाठवलं आहे तुझी परीक्षा घेण्यासाठी. म्हणून स्वामी म्हणतात, तुझं कर्म कर, सगळ्यांची चांगला वाग, तुझं कर्तव्य पार पाड, मात्र इतरांना त्रास देण्याचा तुझ्या मनात सुद्धा आणू नको, कारण त्यांना त्रास देणे म्हणजे त्यांची शिक्षा नाही, तर तुझी प्रगती होणे हीच त्यांची खरी शिक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.